मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील रेशनिंग संघटनेनं रेशनिंग संघटनेचे मान तालुका अध्यक्ष भगवानराव मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या एक जानेवारीपासून बेमुदत संप पुकारलाय. विविध मागण्यांसाठी रेशनिंग संघटनेच्या वतीनं तहसीलदार, प्रांताधिकारी आणि मानचे आमदार जयकुमार गोरे यांना निवेदन देण्यात आलंय. रेशनिंग दुकानदारांना मिळणारं कमिशन हे तुटपुंजे असून त्यामध्ये वाढ करण्याची मागणीही संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. येत्या एक जानेवारीपासून सर्व रेशनिंग दुकानांमधील मशीन बंद ठेवण्यात येणार असून त्यामधून एकही पावती न काढण्याचा निर्णय सर्वानुमते संघटनेच्या वतीनं दहिवडीत झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. यावेळी मान तालुका रेशनिंग संघटनेचे मान तालुका अध्यक्ष भगवानराव गोरे, दहिवडी विभागाचे उपाध्यक्ष वसंत भोसले, म्हसवड विभागाचे उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, मान तालुका रेशनिंग संघटनेचे सचिव दादासाहेब काळे, विठ्ठल भोसले, भाग्यवंत दराडे, चारुशीला बरकडे, सविता कटरे, संजय राजमाणे, महादेव देवकर यांच्यासह रेशनिंग संघटनेचे विविध पदाधिकारी आणि दुकानदार उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे.
आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय भगवानरावजी गोरेसाहेब, मान तालुका दुकानदार रेशनचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज तालुक्यातील सर्व दुकानदारांनी तहसील कार्यालय मान येथे दुपारी बारा वाजता बैठक पार पडली. ही बैठक यासाठी आयोजित केली होती की All India Fair Price Shop Dealers Federation, Navi Delhi ही देशव्यापी दुकानदारांची संघटना काम करत आहे. तरी या संघटनेशी संलग्न असणारे अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य व केरोसिन परवाना धारक महासंघ, पुणे यांच्या आदेशानुसार सातारा जिल्हा तसेच मान तालुका या सर्व रेशन दुकानदारांचा आमच्या मागील काही वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्या राहिलेल्या आहेत, या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही या पाठीमागे बऱ्याच वेळा सरकारला, केंद्र शासनापर्यंत, राज्य शासनापर्यंत निवेदनं पूर्ण जिल्ह्यातील, तालुक्यातील तसेच पूर्ण देशातील पूर्ण रेशन दुकानदारांनी निवेदन देऊनसुद्धा आजपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारची त्याच्यावर कार्यवाही झालेली नाही. तरी या अनुषंगाने आम्ही सर्व मान तालुक्यातील दुकानदार तसेच या संघटनेतील सर्व पदाधिकारी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण देशभरात संप पुकारलेला आहे. आमचा संप यासाठी आहे की पाठीमागील काही वर्षापासून आम्हाला पॉश मशीन दिलेले आहेत. शासनाने कोणत्याही प्रकारचा गैरवा गैरव्यवहार होऊ नये यासाठी ऑनलाईन पद्धतीने शिधावाटप करण्याचे जे धोरण शासनाने आखले आहे, या धोरणाच्या बाबतीत आम्हीसुद्धा त्यांना सहकार्य करून त्याची अंमलबजावणी केली. परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे त्या मशीन पूर्ण निर्जीव झालेल्या आहेत, त्याला फक्त टू जी नेटवर्क चालतं आहे आणि सध्याच्या काळामध्ये आज हे जे फाय जी सिस्टीममध्ये गेलेलं आहे, तर अशामुळे त्या पूर्ण स्लो चालतात आणि दुकानदाराला बऱ्याच अडचणींना नेटवर्कला तोंड द्यावं लागते. त्यामुळे दुकानदारात आणि ग्राहकामध्ये धान्य वाटप करताना बऱ्याच प्रकारे वादावादी होत असते. यासाठी आमची प्रमुख मागणी जी आहे ती मशीन आम्हाला आत्ताच्या चालू फाय जी नेटवर्कला जे ॲक्सेप्ट होती यानुसार आम्हाला नवीन मशीन मिळावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आमची दुसरी मागणी अशी आहे की आम्हाला एका क्विंटलला फक्त दीडशे रुपये असं कमिशन मिळालं जातं, तर ते आजच्या चालूच्या काळाला एकदम तुटपुंजे असं कमिशन आहे, कारण दीडशे रुपयेमध्ये आता सध्या क्विंटलला उदरनिर्वाह होणं शक्य नाही. तर आमचं एवढंच मत आहे की आताच्या चालू महागाईच्या काळानुसार प्रत्येक दुकानामध्ये साधारणतः दोन गडी वाटप करताना ठेवावे लागतात. त्याचबरोबर वीज बिल आहे, दुकानचं भाडं आहे, इतर बाकी खर्च आहे, ठेशनरी आहे, या सर्वांचा विचार करता ते कमिशन आम्हाला परवडणारे नाही. यासाठी आमची रास्त अशी मागणी आहे की कमीत कमी एका क्विंटलला शासनाकडून चारशे रुपये कमिशन मिळावे क्विंटलला, अशी एक आमची द्वितीय मागणी आहे. याचबरोबर आम्ही या बाबतीत या पाठीमागे डी एस ओ मॅडम सातारा तसेच तहसीलदार मान आणि प्रांत मॅडम या सगळ्यांना निवेदनाद्वारे आम्ही आता एक तारखेपासून संपावर जात आहे असं आम्ही त्यांना कळवलेले आहे. याचबरोबर एक तारखेपासून आम्ही कुठल्याही प्रकारे रेशनचं धान्य कुठल्याही दुकानातून विक्री करणार नाही असा आमच्या तालुक्याच्या वतीने निर्णय घेतलेला आहे. तसेच आमची तालुक्याच्या वतीने जी आमची टीम आहे या टीमने निर्णय घेतला आहे. तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी जी जिल्ह्यावर जी आमची जिल्ह्याची कमिटी आहे रेशनिंगची, त्यांनी तिथं डी एस ओ मॅडमना मागच्या चार दिवसामध्ये तेवीस तारखेला त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. तसेच वरची जी राज्य संघटना आहे आमची, त्यांनी राज्यावर मुंबईला मंत्रालयात त्यांनासुद्धा तिथं निवेदन दिलेलं आहे. तरी आम्ही असे टप्प्याटप्प्यावर सगळ्या मूळ शासनाच्या जे आहेत बाबी त्या पूर्ण केलेल्या आहेत. तरी आमचं एवढंच मत आहे की शासनानं आमचा सहानुभूती विचार करावा आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्हाला वरून जी आमची राज्य शासनाची जी संघटना आहे त्या संघटनेपासून जोपर्यंत आम्हाला खाली कोणताही निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही दुकानं उघडणार नाही, पूर्णपणे मान तालुक्याचं वाटप बंद ठेवणार आहे. तरी आमची एवढीच इच्छा आहे की शासनानं आमचा लवकरात लवकर विचार करावा.
त्याचबरोबर आपल्या मान खटावचे आमदार माननीय लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे साहेब यांनासुद्धा आम्ही याच प्रकारचे एक निवेदन दिलेले आहे. तरी आमदार साहेबांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक तुमचा विचार केला जाईल असं सांगितलेलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.